नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आणि राजकीय समाचार आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, maharashtraचा महा एक्झिट पोल सध्या समोर आला आहे. TV9 Polstrat, ABP C Voter, Times Now, News 18, Republic, India TV यांचे पोल सध्या समोर आले आहेत. तर maharashtraतल्या ज्या 48 जागा आहेत त्या 48 जागांपैकी कुणाला किती जागा मिळू शकतात असे वेगवेगळे पोलचे अंदाज सांगतात. त्यानुसार आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवातीला बघूयात TV9 आणि पोल स्टॅटचा पोल काय सांगतोय. NDAला 22 जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 25 जागा मिळू शकतात आणि इतरांना एक जागा जाऊ शकते असा TV9 पोलस्टॅटचा पोल सांगतोय. ABP C voters यांच्या माध्यमातून 24 जागा या NDAला मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 23 जागा मिळू शकतात, तर एक जागा ही इतरांना मिळू शकते असा हा महा एक्झिट पोल सांगतोय. टाइम्स नाव आणि ETG यांच्याकडनं जो पोल घेण्यात आला आहे त्यामध्ये 26 जागा या NDAला जाऊ शकतात, तर 22 जागा इंडिया आघाडीला जाऊ शकतात आणि इतरांना जागा मिळणार नाही असा हा पोल सांगतोय. न्यूज 24 यांच्या पोलमध्ये 33 जागा या NDAला मिळू शकतात, तर 15 जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात आणि इतरांना जागा मिळू शकत नाही असा न्यूज 24चा पोल सांगतोय. रिपब्लिक यांचा पोल सांगतोय की 32 जागा NDAला मिळू शकतात, 16 जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर इतरांना जागा मिळू शकत नाही असा रिपब्लिकचा पोल सांगतोय. इंडिया TVचा पोल सांगतोय की 27 जागा NDAला मिळू शकतात, इंडिया आघाडीला 21 जागा मिळू शकतात, तर इतरांना जागा मिळू शकत नाही असा इंडिया TVचा पोल सांगतोय. मंडळी, TV9 त्याचबरोबर Polstrat, ABP C Voters, Times Now, ETG, News 24, Republic TV आणि इंडिया TV असे 6 सर्वे, 6 पोल या एका इमेजमधनं, एका व्हिडिओमधनं आपण पाहतो आहोत आणि यामध्ये विविध वेगवेगळ्या जागा वेगवेगळ्या पक्षांना मिळतील असे अंदाज वर्तवले जातात. साधारणतः आपण जर विचार केला, सरासरी जर बघण्याचा विचार केला तर महापोलची सरासरी ही 28 जागांची NDA आणि NDAचे मित्रपक्षांना मिळू शकते असं सांगितलं जात आहे. तर इंडिया आघाडी आणि इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांना 19पर्यंत जागा maharashtraत मिळू शकतात असं सांगितलं जात आहे आणि इतरांना एक जागा जाऊ शकते असा अंदाज या महा एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवला जातो आहे. मंडळी, हा महा एक्झिट पोल आहे, विविध पोलच्या माध्यमातून संकलित करण्यात आलेली ही माहिती आहे. ही तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा मराठी एक्सप्रेस आणि राजकीय.